विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या आजच्या युगामध्ये ए आय सारख्या तंत्रज्ञानामुळे मोठ्या प्रमाणावर रोजगार कमी होणार आहे. त्यामुळे तरुणांसमोर मोठे प्रश्न निर्माण झाले आहेत. अशा वेळी बेरोजगार तरुणांना रोजगार मिळवून देणे आणि त्यांचा देशाच्या विकासासाठी उपयोग करून घेणे हे सर्वात मोठे आव्हान आहे. धर्म, जात आणि पंथ यांच्या पलीकडे जाऊन जर विकासाचे राजकारण झाले तरच भारत खऱ्या अर्थाने महासत्ता बनू शकतो, असे मत विविध क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केले. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे संस्थेच्या सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या आठव्या युवा संसदमध्ये व्हिजन भारत दोन हजार एकोणतीस या विषयावर विविध मान्यवरांनी आपले मत व्यक्त केले. ज्येष्ठ पत्रकार निलेश खरे, ज्येष्ठ पत्रकार प्रसन्न जोशी, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर उपस्थित होते. यावेळी नगरसेवक राजेंद्र शिळीमकर, सुशील मेंगडे यांना आदर्श नगरसेवक पुरस्काराने गौरवण्यात आले.
सकारात्मक दृष्टीनं पाहण्याची गरज आहे. अन्यथा या राजकारणाची दुकानदारी आणि व्यवसाय व्हायला खूप वेळ लागणार नाही. तो झालेलाच आहे, त्याला आणखी थोडा काळ जर दिला तर तो धंदा आणि धंद्याचा मग पुढे गँगवॉर किंवा अंडरवर्ल्ड अशा स्वरूपाचं राजकारण पुढच्या काळात पाहायला मिळेल. इतक्या दयनीय परिस्थितीत आपण आहोत आणि हे आपण स्वीकारायला हवं की आपण अत्यंत वाईट राजकीय परिस्थितीमध्ये सध्या जगतोय. दोन हजार चोवीसची निवडणूक ही देशाच्या पातळीवर आणि राज्याच्या पातळीवर अभूतपूर्व अशी निवडणूक होती. या निवडणुकीमध्ये लागलेले निकाल योग्य की अयोग्य यात आपल्याला जाण्याची गरज नाही. मात्र ज्या स्वरूपामध्ये या निवडणुकांमध्ये उमेदवार उभे होते आणि जे निवडून आले त्यांची संख्या पाहता लोकसभेतला आकडा जर आपण नजर टाकली तर साधारण प पस्तीस टक्के इतके खासदार हे गंभीर गुन्ह्यांचे आरोपी म्हणून समोर येताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि त्यामुळे पुढच्या काळात जर राजकारणाला सकारात्मक अशी दिशा द्यायची असेल तर जे शिक्षित आहेत, ज्यांना समाजाप्रती दायित्व आहे असं वाटतं, अशांनी राजकारणात येण्याची गरज आहे. आणि सध्या तरी ज्याच्याकडे चांगुलपणा आहे, जो चांगभलं अशा विषयावर विश्वास ठेवतो, तो राजकारणात यायला काही मागत नाही आहे. आणि त्यासाठी म्हणून अशा युवा संसदेची गरज आहे. आणि ही युवा संसद सातत्यानं भरवण्याचं काम Jadhavar group करतोय, त्यासाठी म्हणून मी जाधवर ग्रुपला सर्वात अगोदर शुभेच्छा देतो. दोन हजार एकोणतीसच्या भारताकडे नजर टाकताना प्रमुख ज्या समस्या जाणवत आहे त्यामध्ये सर्वात महत्त्वाची समस्या असेल ती आर्थिक पातळीवर. कारण आर्थिक पातळीचं नियोजन ज्या स्वरूपामध्ये होणं अपेक्षित आहे ते होताना दिसत नाही आहे आणि आपण अशी एक दरी तयार करतोय आर्थिक आर्थिक पातळीवरची की श्रीमंत आणि गरीब, आणि ही जी दरी आहे ही सातत्यानं वाढताना पाहायला मिळते. ग्रामीण भागामध्ये रोजगाराच्या संधी नाहीत आणि अशा परिस्थितीमध्ये शहराकडे येण्याचा ओढ आहे. शहराकडे येत असताना शहर शहरात मिळणारा जो पगार आहे त्या पगारातून तुम्ही तुमचं आयुष्य सहजतेनं जगू शकता अशा स्वरूपाचं चित्र दिसत नाही. आज पुण्यासारख्या शहरातही जर तुम्हाला वन बी एच केचा फ्लॅट घ्यायचा झाला तर तो फ्लॅट घेण्यासाठी म्हणून चाळीस ते पंचेचाळीस लाख कमीत कमी इतका खर्च तुम्हाला करायचा आहे. मग त्या मानानं पगार हा तुम्हाला मिळतोय का? जर तुम्ही पंचवीसशे तीसशेत नोकरीला लागलात आणि तिसी बत्तीशीमध्ये तुम्हाला घर घेण्याची इच्छा असली तर ती घेण्याची क्षमता तुमच्याजवळ येत नाही. भाड्याच्या घरात राहण्याची परिस्थिती राहत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी विवंचना तयार होते ही विवंचना त्या युवा पिढीला नक्षलाईट मानसिकतेकडे घेऊन जात आहे. आणि मग तिथून काय तयार होत आहे तर शहरी नक्सलिझम हा तयार होताना आपल्याला पाहायला मिळतोय. तो उघडपणे आपल्याला दिसत नसला तरी त्याची भीती ही राजकीय पातळीवर, प्रशासनिक पातळीवर सातत्यानं व्यक्त केली जाते. शहरी पातळीवर नक्षलिझम खूप मोठ्या प्रमाणावर वाढत आहे किंवा त्याला समर्थन वाढत आहे. याचं कारण आहे की आज जंगलतोडीचा प्रश्न काही शहरात तयार झालेला नाही आहे. शहरात तयार होतोय तो प्रश्न म्हणजे दररोजच्या जगण्या मरण्याचा, आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी म्हणून युवा पिढी उद्याच्या काळात शहरी नक्षल म्हणून समोर येताना पाहायला मिळेल. मग त्यातून काय होत आहे तर मुंबई पुण्यासारख्या शहरांमध्ये कोयता गँग या उघडपणे रस्त्यावर फिरताना पाहायला मिळते. या कोयता गँग कशा तयार होतात? मुळात पुण्याचं नाव अत्यंत बरबटलेलं आहे. म्हणजे पुणं आजकाल पुण्याबद्दल बोलायचं म्हटलं की कोयता हा विषय सहजतेनं चर्चेला येतोय. काल रात्री एका युवकाची भर रस्त्यावर कोयत्यानं हत्या करण्यात आली. मुळात इतकी निर्घृण अशी हत्या करण्याची मानसिकता युवकांमध्ये कुठून येते तर ही आर्थिक विवंचनेतून येते. आणि राजकीय प्रश्नांबरोबर आंतरराष्ट्रीय राजकीय प्रश्नही आहेत. अगदी जवळपासच्या देशांमध्ये जर आपण नजर टाकली तर श्रीलंकेशी असले आप असलेले आपले संबंध हे चांगले नाहीत, भूतानशी असलेले संबंध हेही खूप चांगले नाहीत, नेपाळशी होते नव्हते ते संबंध खराब झालेले आहेत, पाकिस्तानशी या अगोदर म्हणजे गेली पन्नास वर्ष आपण वाईट संबंधांमध्येच, पंच्याहत्तर वर्ष साधारण आपण त्यांच्याशी वाईट संबंधांमध्येच आहोत. अफगाणिस्तानशीही आपले काही संबंध खूप चांगले आहेत अशी परिस्थिती नाही. चायनाशी आपले संबंध चांगले नाही. मग सार्क देश जे आहेत त्या सार्क देशांमधल्या कोणत्या देशाबरोबर भारताचे राजकीय संबंध हे चांगले आहेत अशा स्वरूपाचं चित्र पाहायला मिळतं आहे, तर ते कोणत्याही देशाबरोबर नाही. म्हणजे आपण ज्या गल्लीत राहतो किंवा ज्या अपार्टमेंटमध्ये राहतो किंवा ज्या माळ्यावर राहतो त्या माळ्यावर जर सहा शेजारी असतील तर या सहा शेजाऱ्यांशी भारत नावाच्या कुटुंबाचं कोणत्याच कुटुंबाशी जमत नाही अशा स्वरूपाची परिस्थिती आहे. आणि ज्या वेळेला एखादी कुटुंब असं असतं की ज्याचं कोणाशीच जमत नाही त्या कुटुंबाकडे कसं बघितलं जातं ते तुम्ही समजून घ्या. आपण तसंच कुटुंब म्हणून समोर येताना पाहायला मिळतोय ज्याची भरपूर लोकसंख्या आहे, पण आपण आपल्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवण्यामध्ये पूर्णतः अपयशी ठरलेलो आहे. त्याचे अनेक कारणं असतील. चायनाची घुसखोरी असेल, चायनाने आणलेला दबाव असेल, आंतरराष्ट्रीय दबाव असेल, पण ही परिस्थिती काय आजची होती का? तर ही परिस्थिती गेल्या पंच्याहत्तर वर्षात अशाच स्वरूपाची होती. अमेरिका सातत्यानं या भागामध्ये जे प्रयत्न अस्थिरता करण्याचा करत होता तेच प्रयत्न आता चायनाही करत आहे. पण या परिस्थितीमध्ये आपण आपल्या शेजाऱ्यांशी चांगले संबंध ठेवू शकलेलो नाही. त्याचे दूरगामी परिणाम हे भारताच्या डिफेन्स सिस्टीमवर होणार आहेत. आपला खर्च हा सातत्यानं संरक्षणावरचा वाढत जाणार आहे. आज जगातला सर्वात जास्त शस्त्र खरेदी करणारा देश म्हणून भारताकडे बघितलं जात आहे आणि शस्त्रास्त्र खरेदी करून भारत हा विकसित होऊ शकत नाही. आणि म्हणून आपण मेक इन इंडिया शस्त्रास्त्रांसाठी म्हणत असलो तरीही ते काही इतक्या गतीनं होणं शक्य नाही, कारण तितकं तंत्रज्ञान आज विकसित नाही. विकासाच्याच मुद्द्यावर ए आयचा विषय डीपसीक मी या अगोदर बोललो. डीपसारख्या डीपसीकसारखे विषय असो किंवा ए आय तंत्रज्ञान असो, पुढच्या पाच वर्षामध्ये हे तंत्रज्ञान इतक्या वेगानं झपाटून पुढे येणार आहे की तुमच्या आमच्या प्रत्येकाच्या आयुष्यात थेटपणे ते परिणाम करणार आहे. आज असं वाटत असेल आपल्याला की ए आयचा आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतोय, जरी दिसायला परिणाम थेटपणे दिसत नसला तरी परिणाम व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पुढच्या पाच वर्षामध्ये रोजगार खूप मोठ्या प्रमाणावर कमी होत जाणार आहे. एक रिपोर्ट आहे, दोन हजार तीसपर्यंत साधारण भारतामध्ये तीन लाख नोकऱ्या फक्त ए आयमुळे जाणार आहेत. तुम्ही विचार करा, जर अशा स्वरूपात नोकऱ्या जाण्याचं प्रमाण असेल तर त्यातून आणखी आर्थिक पातळीवरची दरी तयार होईल आणि त्यातून कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती तयार होत जाईल. आणि त्यामुळे स्केलिंग हे अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला देशांतर्गत कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती चांगलं ठेवणं, कारण आपण हेट speech देश झालेलो आहोत.
आत्ता परवा परवाकडे यू केमध्ये आलेला रिपोर्ट आहे, त्यामध्ये टेररिस्ट ऑर्गनायझेशन्सची जी यादी तयार होते त्या याद्यांमध्ये भारतामधून खलिस्तानी लोकांची नावं आतापर्यंत येत होती, पण आता त्या यादीमध्ये हिंदू कट्टरवाद अशाही शब्दाचा समावेश झालेला आहे आणि हिंदू हिंदू कट्टरवाद्यांचंही एक टेररिझम ॲक्टिव्हिटीज म्हणून त्या अहवालामध्ये समोर आलेलं आहे. ब्रिटन सरकारने त्याला थेटपणे पाठिंबा दिलेला नसला तरी हिंदू दहशतवाद म्हणून आंतरराष्ट्रीय पातळीवर जर चर्चेला जात असेल तर ही धोक्याची घंटा आहे. आत्ताच आपल्याला सुधारण्याची गरज आहे, कारण देशामध्ये जे ध्रुवीकरण होत आहे, धर्म आणि जात या आधारावर जे राजकारण केलं जात आहे त्यानं परिसीमा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये गाठलेली आहे. आणि जर आपण पुढच्या पाच वर्षामध्ये या टप्प्यावर पुन्हा भारत हा सर्व समुदायांचा आणि सर्वांना विकसित करणारा असा देश म्हणून पुढे घेऊन जाऊ शकलो नाही तर तुमच्या आमच्यासारख्या पिढ्या नव्या पिढीसाठी म्हणून एक खूप मोठा प्रश्न असेल. म्हणजे आता मी नवी पिढी म्हणावी की नाही हा प्रश्न आहे.
कारण तुम्हा सगळ्या मंडळींना जर का राजकारणामध्ये पुढे जायचं असेल तरी पुढची चार पाच वर्ष स्वतःला सिद्ध करण्यासाठी तुम्ही खर्च केली पाहिजे. सगळ्यांना काही तिकीट मिळणार नाहीये, सगळ्यांना काही कोणी खासदारकी आमदारकीची तिकीटं देणार नाहीयेत. सुरुवात आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थेपासून करावं लागतं. नुकताच आता विषय आला होता सुप्रीम कोर्टानं, अजून तरी सध्या दिसतंय की आपल्या या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका पावसाळ्याच्या नंतर होतील, एवढं तर निश्चितपणे दिसतंय. एक एक निवडणुकीमध्ये जेवढा काळ जातो तेवढं एखाद्या युवांसाठी, तिकडच्या स्थानिक कार्यकर्त्यांसाठी संधी मिळणं अवघड होऊन जातं. पण तरी सुद्धा आज सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला अनेक प्रकारच्या संधी निर्माण करता येऊ शकतात. सगळ्यांनाच काही तिकीट मिळेल असं नाही, पण अनेकांना स्ट्रॅटेजीज हवे असतात, अनेकांना सर्व्हे करणारे हवे असतात, अनेकांना समाज माध्यमं हाताळणारी माणसं हवी असतात. आणि महाराष्ट्रामध्येच काय, देशामध्ये अशी उदाहरणं आहेत की अशी माणसं की जी पहिल्यांदा पडद्याच्या मागे होती, त्याच्यानंतर ती पडद्याच्या पुढे आली आणि राजकारणात पुढे गेली. अनेकदा मंत्र्यांचे सचिव हे राजकारणी झाले आणि पुढे झाले. आज महाराष्ट्रामध्ये अशी अनेक उदाहरणं आहेत. देवेंद्र, आपले जे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, त्यांचे स्वीय सचिव एकेकाळी सचिव होते, आता ते खासदारकी म्हणजे ते आता आमदारकीनंतर ते पुढे गेलेले आहेत. आणि अशी अनेक उदाहरणं तुम्हाला दाखवता येतील. प्रशासक क्षेत्रात गेलेली मंडळी नोकऱ्या सोडून राजकारणात आली आणि पुढे गेलेली आहेत. श्रीनिवास पाटील हे मला लगेच नाव आठवतं, पुण्याचे कलेक्टर राहिलेले, शरद पवारांचे अतिशय आप्तस्वकीय आहेत आणि अशी अनेक नावं आहेत. त्यामुळे तुम्हाला जर का खरोखरच पुढे जायचं असेल तर सुदैवाने आपण अशा काळात आहोत की तुम्हाला प्रत्यक्ष राजकारणात तिकीटच मिळालं पाहिजे असं नाही. तुम्हाला समाज माध्यम वापरता येतं का? तुम्हाला सोशल मीडिया राजकारणासाठी चांगल्या प्रकारे वापरता येईल का? तुम्हाला एखाद्या एनजीओचा अजेंडा सेट करता येईल का?
देश तुमच्या साध्या गाव तालुक्यापासून ते शहरापर्यंत एखाद्या कॉजसाठी, मुद्द्यासाठी, मग तो स्वच्छता, प्रदूषण, भ्रष्टाचार, हवामान असा कोणताही विषय असेल तो लावून धरण्यासाठी आंदोलन उभं करता येईल का? या माध्यमातून तुम्ही जर का तुमचं काम सुरू केलं तर मित्रांनो तुम्हाला मी सांगतो, आज समाज माध्यमातला उत्तम एखादा माणूस ज्याला आपलं बोलणं नीट मांडता येतं ती व्यक्ती त्या शहराचा अजेंडा ठरवू शकते, राजकारण्यांना अडचणीत आणू शकते आणि दिशा सुद्धा देऊ शकते. त्या दृष्टीने तुम्ही विचार केला पाहिजे. पण हे झालं आपल्या करिअरच्या दृष्टीने. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण स्टार्टअप नेशन म्हणून स्वतःची आता भूमिका मांडायचा प्रयत्न करतोय, चित्र तयार करायचा प्रयत्न करतोय. उद्योग उभा करण्यासाठी आता काही फार स्वर्ग आहे अशातला माझा दावा नाही, पण तरी सुद्धा काही नवीन करू घालणाऱ्यांसाठी जेवढ्या संधी आधी नव्हत्या तेवढ्या आता तयार झालेल्या आहेत. फूड क्षेत्र असेल, अन्य अनेक इंडस्ट्रीच्या क्षेत्र असतील, याच्यामध्ये माणसं थोडं थोडं कॅपिटल घेऊन काम करायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही नुसतं पुणे सातारा रोडने पुढे गेलात कोल्हापूरपर्यंत तर खाण्याची इतकी दुकानं आहेत, इतके व्हेज नॉनव्हेजचे ढाबे आहेत. पुण्यामध्ये ठिकठिकाणी आज चौका चौकामध्ये कॉफीचे ठेले लागलेले आहेत. लोकांना नवीन काहीतरी ट्राय करायचंय, लोकांना मग ते खाण्यापिण्यातलं असो, ते फॅशनमधलं असो, ते कपडे लत्त्यांमधलं असो, याच्यामध्ये एक मुलगी तुम्ही अनेकदा आपल्या सगळ्या मैत्रिणी आणि मुलं सुद्धा कदाचित फॉलो करत असेल, एक निंबाळकर नावाची एक छान मुलगी आहे सोशल मीडियावर, मला पहिलं नाव विसरायला होत आहे, पण ती तुमच्या लाईफस्टाईलच्या संदर्भात टिप्स देते. आपल्यासारख्या सामान्य घरातून आलेली ती मुलगी आज सोशल मीडिया स्टार आहे. महत्वाचे मोठे मोठे इंटरनॅशनल ब्रँड्स या मराठी मुलीकडे स्वतःच्या प्रमोशनसाठी येतात की तुम्ही आमचं प्रॉडक्ट प्रमोट करा. अशा अनेक संधी स्वतःला शोधता येतील. मी एका गावखेड्यातल्या म्हाताऱ्या आजींचं बघितलेलं आहे, त्या चुलीवरचं जेवण सगळं बनवतात, पण त्याच्या व्हिडिओला प्रचंड फॉलोईंग आहे. कोकणातला गावाकडचा माणूस आहे, गावाकडच्या गोष्टी आहेत, कोकणी माणूस आहेत. या सगळ्या अशा प्रकारच्या यशकथा आहेत की तुम्ही समाज माध्यमाच्या वापरातून स्वतःचा ब्रँड उभा करू शकता. आणि हा ब्रँड उभा केल्यानंतर तो तुम्ही स्वतःसाठी वापरा, तो तुम्ही राजकारण्यांसाठी वापरा. दोन हजार चोवीसच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत अनेक अशा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सनी राजकारण्यांसाठी काम केलं, अधिकृतरित्या काम केलं आणि पैसेही कमवले, नामही कमवलं. हे तुम्ही करू शकता. यासाठी गरज आहे सचोटीची, सातत्याची. मी एक छोटासा माझा बायोस्कोप मराठी नावाचा युट्यूब चॅनल सुरू केलेला आहे. माझ्याकडे तेवढं सातत्य दिलं जात नाहीये, पण ते न करता सुद्धा आज अडतीस हजार सबस्क्रायबर आहेत. जर का तुमच्यासारखे लोक वेगळी आयडिया घेऊन आली, मग ते तुमच्या गावातली खाद्य परंपरा असेल, लोकसंस्कृती असेल, किंवा अगदी मी जगात काय चाललेलं आहे ते साध्या सोप्या मराठीमध्ये समजावण्याचा भाग असेल, किंवा माझ्या घरातली आई जर का सुगरण असं तुम्हाला वाटत असेल, तिचे व्हिडिओ टाकून सुद्धा तुम्ही उत्तम युट्यूब चॅनल उभा करू शकता. आणि या सगळ्यातून तुम्ही स्वतःचं एक विजन तयार करू शकता.
निलेशजी, ज्यावेळेस दोन हजार साली आपल्या भारता जगावरती करोनासारखं संकट आलं होतं, ज्यावेळेस असं संकट आलं होतं की मुलगा वडिलाशी आई वडिलाशी बोलत नव्हता, आई वडील मुलाच्या जवळ जात नव्हते, बायको म्हणजे एखाद्याची पत्नी पतीच्या जवळ जात नव्हती, पती पत्नीजवळ जात नव्हता, इतकी बिकट परिस्थिती या जगावरती संकट आलं होतं. परंतु अशा संकटाच्या काळात म्हणजे त्याच्या अगोदर दोन हजार एकोणीसला पुण्यामध्ये महापूर पण आला होता, परंतु अशा संकटाकाळी जो कोणी पहिला धावून जातो तो खरं तर कार्यकर्ता असतो. जर कुठे रस्त्याने चाललो आपण, एखादा ॲक्सिडेंट झाला, कोणाला उडवलं, कोणाला लागलं, इतर लोक शेजारने जातात, बघत जातात, परंतु ज्याच्या अंगात सामाजिक कार्याची आवड आहे, ज्याला तळमळ आहे, ज्याच्यात तो नसानसात बिनलेला असतं सामाजिक कार्य, तो कार्यकर्ता थांबतो. कुठल्याही कायद्याची पर्वा न करता तो त्या दुर्घटना घडलेली असेल त्या ठिकाणी.
म्हणजे जवळपास आपण या ठिकाणी पाचशे जण असू, त्यातल्या पंचवीस जणांना इलेक्शन लढण्याचा इच्छा आहे. इतरांना इच्छा का नसेल तर याचा थोडासा मी म्हणजे मला माझ्या ज्या मनात आहे ते सांगतो की आपली एक चौकट ठरलेली आहे की राजकारणात का नको, राजकीय माणूस असा आहे, राजकारणी असा आहे किंवा पोलीस असा आहे, राजकारणात असं असतं, गुंडगिरी असते, भ्रष्टाचार असतो, असं असतं, तसं असतं, हे आपली एक फ्रेम ठरलेली आहे. पण याच्या पलीकडं सुद्धा राजकारण असतं. ते जर बदलायचं असेल तर आपल्याला राजकारण्यांची गरज नाही, पण राजकारणाला आपल्यासारख्या चांगल्या तरुणांची गरज नक्कीच भविष्यात आहे. ते कशासाठी? मी भारतीय जनता पार्टीचा युवा मोर्चाचा प्रदेशाचा महामंत्री म्हणून काम करतो. भारतीय जनता पार्टीच का? मग भारतीय जनता पार्टी निवडताना माझ्यासमोर पंचवीस ऑप्शन होते, फार छोट्या पक्षांपर्यंत ते राष्ट्रीय पक्षांपर्यंत. पण भविष्यात आपण ज्या पार्टीचं काम करतोय त्या पार्टीच्या विचारांचा आपण पूर्ण अभ्यास करून, मी असं सांगणार नाही की ह्याच पार्टीचं काम करा, परंतु कुठल्या ज्या काय पार्टीचं आपण काम करू त्या पार्टीचा मागचा इतिहास हा आपण नक्की पाहावा. जो मी पाहिला, आपण नरेंद्र मोदींच्या आधीच्या काळातला जर भारत पाहिला तर त्या आपल्या देशाच्या राजकारणात आपल्या देशाची इमेज ही संपूर्ण जगामध्ये एक घोटाळ्याचा घोटाळे करणारा देश, रोज पेपर उघडला तर two G scam, three G scam, कोळशाचा घोटाळा, रोज पेपर वाचला तर याच्यावर चौकशी, त्याच्यावर चौकशी, असा सगळ्यात अडकलेला एक देश, अशी इमेज आपली पूर्ण जगभरात होती. या नैराश्यातनं बाहेर काढण्याचं काम नरेंद्र मोदींनी अतिशय कणखरपणे केलं. म्हणूनच आपण त्यांना दुसऱ्यांदा नाही तिसऱ्यांदा आपल्या देशाची सूत्र दिली. ह्याचाच विचार करून आम्ही सगळेजण भारतीय जनता पार्टीचं काम करावं, त्यात आपल्याला नेतृत्व करण्याची संधी मिळेल. कारण जनसामान्यांमध्ये जर संधी देण्याचा जर कुठं विचार होत असेल तर ते भारतीय जनता पार्टीत होता असा मला विश्वास होता. ह्या विश्वासातनंच मी त्यामध्ये गेलो. नाहीतर माझा एक पुण्यामध्ये व्यवसाय आहे, मला वाटतं इथं बसलेल्या बऱ्याच जणांनी दुर्गाची कॉफी पिली असेल. ती दुर्गाची कॉफी जी आहे ते माझ्या परिवाराचं आहे. म्हणजे जवळपास दोनशे वीस ठिकाणी दुर्गा कॉफी ही दोनशे वीस ठिकाणी आपले जवळपास ब्रांचेस आहेत, त्याचे फ्रांचायसी आहेत. परंतु राजकारणात माझ्या काही कुटुंबातले सगळेजण होते, परंतु भारतीय जनता पार्टीच का जावं हे कुणी सांगितलं नाही, त्यामुळे आम्ही सगळेजण गेलो. हा एक भाग झाला.
प्रश्न आहेत का? शंभर टक्के. ते आपले वरिष्ठ पत्रकारांनी सांगितलं की आपलं देशाचं इतर देशांशी पटत नाहीये, हे नाहीये, ते नाहीये, गुन्हेगारी आहे, भ्रष्टाचाराचे संख्या नक्कीच मोदींच्या सरकारमध्ये कमी झाली आहे. प्रश्न आहेत का? तर शंभर टक्के आहेत. अमेरिकेत गुन्हेगारी नाहीये का हो? अमेरिकेत पण गुन्हेगारी आहे. इतर देशांमध्ये गुन्हेगारी नाहीये का हो? शंभर टक्के. गुन्हेगारी मुळापासून आपल्याला मिटवण्यात येणार नाहीये, परंतु त्याच्यावरची सोल्युशन हे तर नक्की काढता आपल्याला येईल, त्याच्यावरती आटोक्यात आणता येईल. परंतु ह्या राजकारणामध्ये आपल्यासारख्या तरुणांची खूप आवश्यकता आहे आणि हे तुम्ही राजकारणात यावं यासाठी एक उत्तम प्लॅटफॉर्म हा जाधवर सरांनी त्यांच्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आपल्याला उपलब्ध करून दिला.